गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही.
नमस्कार बालमित्रांनो, आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, शिक्षक दिन. आज मी एक दिवस मुख्याध्यापक बनलो. सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिवसभर मुख्याध्यापक पदी काम करत असताना मला फार आनंद झाला. तसेच अडचणी देखील. शाळेची शिस्त ती मुख्याध्यापकांवर अवलंबून असते हे मला समजले. सर्वांना बाल शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मित्रांनो, आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन रोजी जे आम्ही विद्यार्थी शिक्षक बन शिक्षक झालो होतो, त्या सर्वांच्या वतीने मी विद्यार्थी शिक्षक म्हणून मनोगत व्यक्त करतो. नित्य नव्या कल्पना शिक्षणात आणतात ते शिक्षकच असतात. जे नाविन्याचे स्फुरण देतात, होय, ते शिक्षकच असतात. बालमित्रांनो, आज प्रशालेने मला शिक्षक होण्याची संधी दिली, सर्वांचे खूप धन्यवाद. आपण ज्यावेळेस बेंचवर बसून शिक्षक शिकवतात ते ऐकतो, लिहून घेतो, अभ्यास करतो, हे खरोखर सोपे आहे. पण शिक्षकांना आपल्याला ज्ञान देण्यासाठी किती अभ्यास करावा लागतो? एखादा धडा शिकवताना कोणती गोष्ट सांगावी, विद्यार्थ्यांना कोणता बोध द्यावा, अशा अनेक गोष्टी विचार शिक्षकांना करावा लागतो. हे सर्व आज प्रत्यक्ष स्वतः मी शिक्षक झाल्यामुळे मला समजले. विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढेच सांगतो, शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर खूप अभ्यास करा, खूप वाचन लेखन करा, यशस्वी व्हा. धन्यवाद.
चला आपण आज एक कविता शिकूया. कवितेचे नाव आहे पडघमवरती टिपरी पडली. पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम. कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. थेंबा थेंबाभोवती जलात उडती तरंग थरथर तरंग.
इकडे फळे, तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. झाडेच झाडे लावूया.
समाजामध्ये शिक्षक हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. समाजातील सुसंस्कृतपणा हा शिक्षकांवर अवलंबून असतो. या शिक्षकावर उद्याची पिढी म्हणजे उद्या तुम्ही मोठे होणार आहात, या देशाचे नागरिक होणार आहात आणि त्यामुळे तुमच्यावर फार मोठी जबाबदारी असते आणि तुम्हाला शिकवणारे तुमचे शिक्षक असतात. त्यामुळे त्यांच्यावर खरी ही जबाबदारी असते की चांगली मुलं तयार करणं. तुम्हाला कोणते शिक्षक आवडतात असं विचारल्यानंतर तुम्ही लगेच सांगता की मला हे टीचर आवडतात, मला हे शिक्षक आवडतात. का? कारण त्या शिक्षकांनी तुम्हाला चांगलं शिकवलेलं असतं, तुम्हाला चांगलं वळण लावलेलं असतं, तुमच्यावर चांगले संस्कार केलेले असतात आणि म्हणून तुम्हाला ते आवडतं. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आपल्या देशाचे राष्ट्रपती होते, परंतु त्या अगोदर ते शिक्षक होते. एक शिक्षक सर्वोच्च पदावर गेला आणि या देशाचा राष्ट्रपती झाला. ही खरं तर शिक्षकाची मिळणारी मानाची पोचपावती आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपले आईवडील आपल्यासाठी सतत आणि सतत प्रयत्न करत असतात, अगदी त्याप्रमाणे शिक्षक देखील तुमच्या हितासाठी तुम्ही चांगला अभ्यास करावा, तुम्ही चांगले मोठे व्हावे म्हणून प्रयत्न करत असतात. आणि म्हणून शिक्षक दिनाच्या दिवशी तुम्हा सगळ्यांना सांगेल की शिक्षकांचं ऐका, ते काय शिकवतात, ते तुम्हाला कोणता अभ्यास शिकवतात तो दररोजच्या दररोज करा. त्याचबरोबर तुम्हाला नेहमी सांगत असतात, स्वच्छतेच्या सवयी तुम्हाला लावत असतात, तसेच तुमच्यावर विविध संस्कार करत असतात, तुम्हाला श्लोक असतील, पाढे असतील, वाचन असेल, ते सगळं काही तुम्हाला शिकवत असतात. ते प्रामाणिकपणे शिकून घ्या, त्यांचा आदर बाळगा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की शिक्षकांबद्दल आदर बाळगणे ही आता काळाची गरज झालेली आहे. आणि म्हणून तुम्ही स्वतः आज ठरवायचे की मी माझ्या शिक्षकांचा आदर बाळगेन, त्यांच्या आज्ञेचं पालन करेन. आज पाच सप्टेंबरच्या निमित्ताने शिक्षक दिन आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. या निमित्ताने सर्व शिक्षकांना मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रमासाठी अनेक.